Junction Bharat Express.
Thane station किमान सात ते आठ लाख प्रवासी दिवसाला या स्टेशनमधून प्रवास करत असतात.
Platform क्रमांक सात वर आलेली one one zero one five down Lokmanya Terminus Bharat Express. आहे प्लॅटफॉर्म क्रमांक
मागे सुद्धा आम्ही या ठिकाणी व्हिजिट केली होती आणि त्यातील काही समस्या आम्ही सातत्याने पाठपुरावा करतोय.
one one zero one five down Lokmanya Tilak Terminus
डीआरएम कडे बैठक घेतोय, डीएम कडे बैठक घेतोय आणि ज्या काही सुधारणा आपण या ठिकाणी करतोय, पूर्ण पत्रे आपण बदलतोय, लोकांना व्यवस्थित उभं राहता येईल त्याचं बरंचसं काम मार्गावर आहे आणि पावसाळ्यापूर्वी संपूर्ण काम आपण ते करून घेतोय.
The train arrives on platform number one one zero one five down Lokmanya Tilak Junction platform क्रमांक सात आलेली गाडी one one zero one five down Lokmanya Tilak Terminus Junction
एक फुटओव्हर ब्रिजचं काम अर्धवट आहे, ते सुद्धा सुरू करतोय.
platform क्रमांक सात वर आलेली गाडी
आठ एक्सेलेटर लावलेले इलेक्ट्रॉनिक आणि दोन आणखी मंजूर केलेले आहेत, त्याचं सुद्धा मशीन्स जॉन्सन अँड जॉन्सन काहीतरी जॉन्सनची machine त्यासाठी लागते, ती अजून आलेली नाहीये, ते पण काम लवकरच पूर्ववत होईल.
Lokmanya Tilak junction The train arrives on platform number Lokmanya Tilak Terminus Junction
लोकांच्या समस्या, जास्तीत जास्त समस्या दूर करण्याच्या प्रयत्न या ठिकाणी करतो.
क्रमांक
आम्ही एक सुंदर एसी प्रतीक्षालय जुलैमध्ये ते सुरू होईल, त्याचं सुद्धा काम सुरू आहे. एसी प्रतीक्षालय, कॅन्टीन त्या ठिकाणी आपण सुरू करतोय. अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत. त्याचबरोबर रिझर्वेशन काउंटर, ते सुद्धा दोन रिझर्वेशन काउंटर नव्याने आपण सुरू करतोय, काही दिवसात ते सुरू होतील. अनेक अडचणी आहेत त्या रेल्वेच्या. दोन ते तीन तास काम करायला त्यांना मिळतं, कारण जवळजवळ सात ते आठ लाख प्रवासी दिवसाला प्रवास करतात. त्यामुळे गती कशी येईल, काम चालू असताना जे काही भंगार आहे, डेब्रिज आहे, ते ताबडतोब कसं उचललं जाईल, स्वच्छतागृह कशी त्यांची वेळोवेळी सफाई होईल, या दृष्टीने आज रेल्वेची आम्ही व्हिजिट केलेली आहे. रेल्वेचे अधिकारी आहेत, लोकांच्या समस्या कशा दूर होतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. बघा, जास्तीत जास्त गाड्या या ठाणा स्टेशनवरनं सोडण्याचा आपण प्रयत्न करतोय. लोकसंख्या वाढते, लोकांचं राहायला प्राधान्य ठाण्याला आहे आणि लवकरच नवीन स्टेशनचं काम, जे काही कायदेशीर अडचणी निर्माण झालेल्या आहेत ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यानच्या बाजूचं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही तयार केलेलं आहे. ऍक्च्युअल स्टेशनचं काम लवकरच सुरू होईल. नवीन स्टेशन सुरू झालं की बरीचशी गर्दी या स्टेशनचा लोड कमी होईल आणि त्या स्टेशनवरती अर्धी गर्दी डिस्ट्रीब्यूट होईल, त्या दृष्टीने आम्ही काम करतोय.
ते एसी लोकलच्या एसी लोकलच्या फेऱ्या कशा वाढणार आहेत? खूप कमी आहेत.
दोन मतप्रवाह आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे की एसी लोकल नको, रेग्युलर लोकल ठेवा. काही लोकांचं म्हणणं आहे एसी लोकल वाढवा. त्या दृष्टीने मध्यमार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. एसी लोकल सुरू केल्यानंतर लोकांनी विरोध केला, त्याचं तिकीट थोडं जास्त आहे, रेग्युलर लोकल चालू ठेवा. पण दोघांचाही मध्यमार्ग काढण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय.
सकाळी.